आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखणी शस्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. बुलढाणा जिल्ह्यातील पिंपळगाव राजा येथील वार्ड क्रमांक 1मध्ये घाणीचे साम्राज्य, नालीचे पाणी आणि कचरा रस्त्यावर साचत असल्यामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि सदर परिस्थितीमुळे तेथील रहिवाशांमध्ये भरपूर तणाव वाढला असून तेथील जनता एकमेकाशी वाद घालत आहे. परंतु स्थानिक प्रशासनाचे, ग्रामपंचायतीचे याकडे परिपूर्ण दुर्लक्ष असल्याचे दिसत आहे. तेथील रहिवाशांमध्ये अतिशय नाराजी व्यक्त झाली आहे. या समस्येचे तात्काळ समाधान होण्याची गरज आहे, जेणेकरून रहिवाशांचे आरोग्य व परिसराची स्वच्छता टिकून राहील. आपण बघू शकता, बुलढाणा जिल्ह्यातील भले मोठे गाव पिंपळगाव राजा हे असंख्य 20 ते 25 हजारच्या वर लोकवस्तीचे गाव असून या ठिकाणची व्यवस्था बघा कशी आहे. ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग, उकिरड्याचे ढीग आणि त्याच ठिकाणी लोक राहायला असून यांना झोप तरी कशी येत असेल, काही समजायला मार्ग नाही आहे. स्थानिक प्रशासन, ग्रामपंचायत प्रशासन गाढ झोपी गेलं की काय, असं हे चित्र पाहून वाटत आहे. तात्काळ प्रशासनाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. येथील वार्ड नंबर 1चे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत, बेचारे ते पण कुठं झोपी गेले की काय, काही समजायला मार्ग नाही. स्थानिक प्रशासनाने तात्काळ लक्ष द्यावे, अन्यथा आरोग्य खूप धोक्यात आल्याचे दिसते. या ठिकाणची परिस्थिती जनावरांच्या गोठ्यापेक्षाही जास्त बिकट झालेली आहे. प्रशासनाने डोळे उघडून पाहणे गरजेचे आहे.